एका मागोमाग दोन कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार. वरुण राजाची एंट्री, राज्यात मान्सून सक्रिय. एकंदर राज्यात या आठवड्यात मुसळधार पाऊस, काय सांगतोय हवामान खात्याचा अंदाज. सध्या मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तर भारतात हिमालयाच्या पायथ्याकडे सरकलेला दिसतोय आणि लवकरच तो खाली येणार आहे. सध्या त्याच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. सोबतच किन कोकण किनारपट्टीपासून ते केरळच्या उत्तर भागापर्यंत ऑफ शेअर ट्रॅप विस्तारलाय. यामुळेच बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले. एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून कोकणात पावसाचा जोर वाढलाय. मुंबईसह संपूर्ण कोकणात आणि केरळापर्यंत पावसाचे चांगले ढग दिसत आहेत. हवामान विभागानं सांगितलंय की चौदा तारखेच्या आसपास बंगालच्या उपसागरात हवेची चक्राकार स्थिती बनेल आणि त्याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. ही हवामान प्रणाली उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाईल आणि मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा दक्षिणेकडे येईल. एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून या आठवड्यात राज्यात चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सकाळच्या सॅटेलाइट प्रतिमेत कोकणात पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. विशेषतः मुंबई, ठाणे, रायगडच्या भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाच्या सरी सक्रिय आहेत. पुण्याच्या घाटाकडील भागांपर्यंत हे पावसाचे ढग पोहोचत आहेत. रत्नागिरीच्या उत्तरेकडील मंडणगड तालुक्यात आणि रत्नागिरी शहराच्या आसपासही चांगल्या पावसाचे ढग आहे. धुळे, नाशिक, नंदुरबारच्या पश्चिमेकडील आणि उत्तर पश्चिमेकडील भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच गोंदियाच्या काही भागांमध्ये थोडासा पावसाचा ढग दिसतोय. इतर ठिकाणी राज्यात ढगाळ वातावरण जरी असलं तरी पावसाचा विशेष प्रभाव दिसत नाही. पुढील चोवीस तासात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, नाशिकच्या काही तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी असतील. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या दक्षिण भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, जळगाव, वाशिम इथं हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. बाकी नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिमेकडील भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दिसतील.
छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, सोलापूरच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. पुढच्या आठवड्यात एकोणीस किंवा वीस तारखेच्या आसपास नव्याने बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र बनू शकते, ज्यामुळे राज्यात पुन्हा एकदा पाऊस वाढेल. तर मंडळी, येणाऱ्या दिवसात राज्यातील पाऊस वाढणार आहे, तर तुमच्या भागात पावसाची काय स्थिती आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.